आज एम I D C बाबतचा जो काही जी आर निघायचा आहे तो निघाला आणि आता त्या तिथली जी काही सरकारी जमीन आहे तीच पहिली आपण अधिग्रहित करतो आणि तिच्यावरती एम I D C लागली जाणार आहे. त्याच्यानंतर त्याची डेव्हलपमेंट जी प्रक्रिया आहे ती सुरू होणार आहे आणि त्याच्यानंतर मग प्रत्यक्षात प्लॉट वगैरे पडून उद्योजक येतील आणि साक्षात आपल्याला प्रत्यक्षात एम I D C साकारलेली दिसेल. पण याला जरी दोन तीन वर्षाचा कालावधी जाणार असेल पण अकोल्याच्या दृष्टीनं हा एक महत्त्वाचा निर्णय आहे आणि त्याचं मला खात्री आहे की संपूर्ण अकोलेकरांना, जे अकोल्याचे हितचिंतक आहे, तरुणांचे हितचिंतक आहे, त्यांना सगळ्यांना आनंद झाला असेल.
साहेब, दोन हजार एकोणावीसला निवडणुकीपूर्वी जो तुम्ही शब्द दिला होता तो आज मितीला पूर्णत्वास जाते, काय भूमिका आहे तुमची त्याबाबत?
जे काही मी दोन हजार एकोणीसला शब्द दिले होते त्यातला पहिला उपजिल्हा रुग्णालयाचा जे शब्द होता तो पाळला जातोय. त्याचबरोबर एम I D सीचा जो काही शब्द दिला होता तो पण आता त्याची सुरुवात होतीये, म्हणजे जमीन अधिग्रहण होतंय किंवा तिथं प्रत्यक्षात त्याच्यावरती औद्योगिक वसाहत म्हणून लागलं जाणार आहे. तर त्यामुळं आणि अजून एक पिंपरकण्याचा पूल, असे अनेक जे शब्द दिले होते मायबाप जनतेला ते माझ्याकडनं पाळले जात आहे आणि त्याचा मला मनस्वी आनंद आहे. मी माझ्या शब्दपूर्तीकडं माझी वाटचाल होते, माझ्या दृष्टीने खूप आनंदाची बाब आहे.